नमस्कार, मी रुबीना पठाण. तुम्ही पाहताय Zee 24 Taas. तुम्ही जर केसांना शॅम्पू वापरत असाल तर सावध व्हा, कारण शॅम्पूमुळे तुमचे केस गळू शकतात किंवा तुमच्या केसाला धोका निर्माण होऊ शकतो. यामागचं कारण देखील तेवढंच धक्कादायक आहे. आम्ही तुम्हाला असं का म्हणतोय, यामागचं कारण काय आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
केसांना शॅम्पू लावताय, सावधान. तुम्ही वापरताय तो शॅम्पू नकली. शॅम्पू लावाल तर तुमचे केस गळणार. आपल्या सर्वांना डोक्यावरचे केस प्रिय असतात. डोक्यावरचे केस गळू नये म्हणून आपण त्यांची अधिक काळजी घेतो. केस निरोगी राहावेत म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू वापरतो. काही जण केसांच्या प्रकारानुसार शॅम्पू वापरतात. काही जण केस वाढावेत म्हणून, तर काही जण केसांमधील कोंडा जावा म्हणून शॅम्पू, तर काही जण केसांना शाईन मिळावी यासाठी शॅम्पू वापरत असतात. मात्र तुम्ही वापरत असलेल्या शॅम्पूमुळे तुमच्या डोक्यावरचे केस जाण्याची शक्यता आहे. होय, शॅम्पूमुळे तुमच्या केसांना धोका पोहोचू शकतो, तुमचे केस गळू शकतात, तुम्ही टकले होऊ शकता. हे सांगण्यामागचं कारण आहे स्क्रीनवर दिसत असलेले हे ड्रम. हे फक्त ड्रम नाहीयेत, या ड्रम मध्ये दिसते ते आहेत नकली शॅम्पू आणि या शॅम्पूमुळे तुमच्या केसांना धोका निर्माण होऊ शकतो. उत्तराखंडच्या हरिद्वारमध्ये एका नकली शॅम्पूच्या कारखान्याचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या कारवाईत नकली शॅम्पू विकणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर या छाप्यात पोलिसांनी 15 लाख रुपये देखील जप्त केले आहेत. या कारखान्यातून ब्रँडेड कंपनीच्या शॅम्पूची कॉपी केलेली नकली शॅम्पू जप्त करण्यात आले आहेत. या कारखान्यात बनलेले शॅम्पू तुमच्यापर्यंत पोहोचले असतील तर नक्कीच तुमच्या केसांना याचा फटका बसू शकतो.
हिंदुस्तान लीवर लिमिटेड के नाम से कुछ लोगों द्वारा यहाँ पर उनके नकली उत्पाद बनाए जा रहे हैं, जिसमें शैम्पू आदि बनाए जा रहे हैं। सूचना पर पुलिस ने जो है वहाँ पर छापेमारी करी, उस पर उन्हें 15 लाख मूल्य के लगभग नकली शैम्पू जो हिंदुस्तान लीवर के थे वो बरामद किए गए। उन अभियुक्तों के विरुद्ध कार्रवाई की गई और न्यायालय में पेश किया गया है। ये तीनों अभियुक्त लंढौरा के रहने वाले हैं, थाना मंगलौर क्षेत्र के।
पोलिसांनी शॅम्पूच्या 32 पेट्या, 800 खाली बाटल्या आणि 1350 लिटर कच्चा माल जप्त केलाय. त्यामुळे तुम्ही तुमच्या अनमोल केसांसाठी जर अशाच प्रकारचा नकली शॅम्पू वापराल तर तुमचे केस गळू शकतात किंवा इतरही हानी देखील तुमच्या केसांना होऊ शकते. तसंच नकली शॅम्पू मध्ये वापरलेल्या केमिकलमुळे तुम्हाला आजार देखील होऊ शकतात. त्यामुळे शॅम्पू खरेदी करताना योग्य पडताळणी करा, फसू नका, रहा खबरदार. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.